आणि या सत्रातली पहिली मासेमारी बऱ्यापैकी आहे.
मोठा आहे.
खातो का आपण हा?
होय, बाकी जण त्याला दुसरं काहीतरी म्हणतात आणखी बऱ्याच.
ओके, मी नाही कधी टेस्ट केला, मी टेस्ट नाही केला कधी हा.
कर खाऊ जा, खा टेस्ट कर.
हो, चला आज टेस्ट करूया. नमस्कार, मी थांबटेकचा महेश तुमचे सहर्ष स्वागत करतो एका नवीन सीझनमध्ये. आणि नवीन सीझन बरेचसे व्हिडिओ येणार आणि ते पण श्रावणापासून सुरुवात केली आहे. पण आपली मासेमारी चालू राहणार. श्रावणात जरी मासे खात नसले तरी आपली मासेमारी हा विषय आपला असणारच आहे. आणि पहिलाच व्हिडिओ जो शूट करतो या नवीन सत्रातला, बघा ओहोळ आहे, ओहोळ. आता तो ओहळात मासेमारी नाही होणार आहे, समुद्रातच होणार आहे, darya सागरामध्ये. आणि सोबत आपल्या नक्कीच सागर पण असणार आहे. दूरवर बसलाय, या भेटूया त्याला. ते वातावरण बघा काय ते. आणि कंटिन्यू वारा आहे, 2-3 दिवस झालेत ना सतत वारा आहे. आता त्या वाऱ्याचं पण वैशिष्ट्य काय आहे ना ते सागरला माहिती असणार कदाचित, विचारूया त्याला. सागर शेठ, नवीन सत्रात तुमचे सहर्ष स्वागत.
Thank you thank you. तरी तू केलं
आणि सागर हे बघा, हे काय म्हणतात त्याला, सुद्धा म्हणतात ना, ओके आहे.
शुद्ध शुद्ध
आणि पाऊस भरपूर पडलाय मध्ये मधल्या काळात. अचानक पहिल्यापासून एवढा जोर नव्हता पावसाला आणि अचानक काहीतरी हा.
अचानक जोर झाला.
आणि हा जो प्रकार आहे ना सागर, हा काय आहे म्हणजे सतत वारा जो आलाय ना आता,
हे हे चक्रीवादळ चालू आहे.
चक्रीवादळ कुठे आहे ते?
ते आता ओमन, यमन म्हणून देश आहे आपल्या समोर.
येस, यमन, ओमनच्या खाली
यमन, ओमनच्या खाली, गुजरातच्या समोर ओमन आहे. त्याच्या खाली गेलं असं यमन देश आहे.
यमन.
यमन देशाच्या तिकडे आता चक्रीवादळ चालू आहे. त्याच्या जरा खाली थोडंसं आणखी तिकडे चक्रीवादळ चालू आहे.
हा हा. मग ते आपल्याकडे कसं, म्हणजे आपल्याकडे वारा कसा येतोय त्याचा?
तो तिकडे असाच येतो, कारण त्याच्या हा डायव्हर्ट होतो.
डायव्हर्ट होतो, डायव्हर्ट होऊन आपल्याकडे आहे साऊथ.
जमीन तेवढीच आहे ना, तिथून नंतर खाली असं असं आहे बघ, हे बघ असं आहे.
ओके, हा हा,
आता हा इकडे भारत आहे, इकडे गुजरात आहे, इकडे पाकिस्तान, गुजरात असं आहे सगळीकडे.
ओके, हा हा
इकडे तो ओमन आहे आणि ते यमन आहे आणि इथे ते चक्रीवादळ आहे.
हा, यमन,
इथे हे जे फिरतंय ना, ह्याचा वारा तो इकडे आपटून असं इथे जातो.
राईट राईट, हा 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 हा, बरोबर बरोबर.
असं
आणि आता किती दिवस चालणार आहे?
31 तारीख पर्यंत दाखवतोय सध्या,
31. आपल्याकडे येणार नाही ना ते?
काय सांगता येत नाही.
ओके, म्हणजे त्याचं केंद्र ते तिकडेच आहे.
इथे केंद्र तिथे
ओके, म्हणजे रिफ्लेक्ट वारा तो इथे आपल्याकडे
इकडे.
राईट. आता सप्ताह म्हणायला लागेल त्याचा, चक्रीवादळाचा सप्ताह. ओके, आता आपल्याला क्रॉस करायचा आहे. थोडा धक्का मारला तरी वाळू पडणार. ठीक आहे.
सागर, आता व्हिडिओ बंद होते आपले आणि तू मासेमारी चालू होती का तुझी? तू पण मासेमारी करत नव्हता?
बंद.
ओके, म्हणजे सागरची मासेमारी म्हणजे आणि माझा व्हिडिओ याचं काहीतरी गणित जुळलं आहे.
होय, मासेमारी पण बंद. मासे आहेत कुठे?
आणि आता असं पण आहे, मासे नाही आहेत.
मासे नाही सध्या. श्रावण चालू झाल्याशिवाय मासे येणार नाही.
ओके राईट, कारण मी पण अनुभव घेतला आणि आपला
आता श्रावण चालू झालाय, पण तरी पण श्रावणचा पहिला सोमवार असतो ना, तो निघून जायला पाहिजे. आणि त्याच्यात पण आणखी दुसरी गोष्ट आहे की वादळ असता कामा नये.
हां हां हां
काय बाहेर गेला, खोल पाण्यामध्ये गेला,
हां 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 हां. आणि जे खाडीतले मासे आहेत ना पारंपरिक, ते पण यंदा नाही दिसले मला. बांधोशी वगैरे आलीच नाही तेवढीशी.
शेवटी निसर्गाचा परिणाम पडणार ना कुठेतरी.
हां हां
आणि हे सगळे जे बाकीचे आहेत ना, मनुष्य प्राणी सोडून बाकी जितर प्राणी जे आहेत ते निसर्गाला पकडून आहेत.
हां हां हां.
निसर्गामध्ये बारीक जरी हालचाल झाली तरी त्यांना लगेच समजतं.
सागर अँगलर वर बघ,
घार घार
घार ना,
ही घार. आणि तो मगाशी होता तो गरुड, समुद्री गरुड.
गरुड. हां हां हां, पण अँगलरच आहे ना, मासे पकडणार ना.
हा, होय, ह्याच्या अशा तर्फेच तो आहे.
ओके. हां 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 हां
समुद्री गरुड आहे ना, त्याची ऍक्शन एकदम फास्ट असते.
हां. या सागरने काहीतरी शोधलं, काय आहे?
समुद्री रत्नांपैकी एक रत्न आहे बघ.
हा, समुद्री रत्न अडकलाय.
अडकला, जाम झालाय.
बापरे,
होणार नाही तसं. केवढा आहे बघ, केवढा मोठा आहे तो बघ.
भरपूर मोठी साईज आहे.
भरपूर मोठी साईज आहे. तो येणार कसा?
हा हा हा, येस. आपल्याला एक गिफ्ट मिळाला, पहिला व्हिडिओ आणि सगळ्यात मोठी साईज आहे.
तुला पहिला व्हिडिओ, पहिला कवडा.
रॅम्प 4 फूट झाला, 4 फूट उंची झाली आहे. सागर काहीतरी करतोय.
मासा.
पाखरू म्हणजे हवेत उडणारा. पंख बघा त्याचे काय ते.
काकरू मासा, काकरू मासा. पंख बघ, ओपन केला बघ पंख.
ओके, पंख. येस.
मस्त आहे ना?
हा, हा मासा थोडा किंचित हवेत उडतो ना, बऱ्यापैकी उडतो तरी.
हा नाही, किंचित नाही, बराच उडतो.
हा हा,
20 20 30 40 फूट लांब जातो उडून, अधिक पण जातो.
बापरे, पंख बघा त्याचे, माशाला पंख.
हे बघ पंख बघ, हे बघ.
सागर आपल्याला
मला चावत नाही बघ, हातात धरून पण बघ, मला चावत नाही.
<laughs>
चल जाऊ दे.
खेळू दे त्याला. सागर, मी काय बोलतोय, हा मासा जो आहे ना पाखरू मासा, हा समुद्रात आतमध्ये मिळतो ना?
हा किनाऱ्यापासून पुढे
नाही नाही, आपल्याला पागड्यात वगैरे मिळत नाही ना गरवायला?
नाही, पागण्यात नाही, गरवायला पण नाही, आतमध्ये असतो जरा, थोडासा आतमध्ये असतो.
नाही, आतमध्येच.
चला आता आपण आलो ते गजबादेवीकडे आणि आपलं नेहमीचं काय म्हणतात त्याला, ते नेहमीचा स्पॉट म्हणजे निवासस्थान.
नेहमीचा स्पॉट
आता आमचं श्रावण महिन्यात तरी कमीत कमी निवासस्थान असणार. तुम्ही मासे खाऊ नका, माशांचे व्हिडिओ बघा पकडतानाचे. श्रावण पाळा. आणि सागर एकदम शांतता आहे, वादळ जरी असलं ना इथे आल्यावर जरा शांत झालं का वाटतंय.
डोंगरामुळे वाराड.
ए डोंगरामुळे वारा अडतोय आणि आपल्याला, आणि डोंगर पण ना हिरवागार झालेला आहे. चला बऱ्यापैकी ओटी आहे, भरती नाही आहे, म्हणजे आपल्याला तळी पाकता येतील काय सागर?
बघूया, प्रयत्न करूया.
हां हां हां. थोडं आता शेवाळ झालं आहे त्याच्यामुळे सावधतेने नेहमी सारखंच. आणि या सत्रातली पहिली मासेमारी आणि पहिलं तळप. मुहूर्त मुहूर्त मुहूर्त,
पहिलाच मासा.
पहिलाच मासा, याकच मासा पण पहिलाच मासा, याकच पण पहिला मासा. सागर मासा कुठला?
आम्ही याला न्हावी मासा म्हणतो.
हा आपला नावी मासा म्हणतो तो, बरोबर.
हा, ते बाकीचे जण काय मोठा आहे.
मोठा आहे पण जरा बऱ्यापैकी आहे. खातो का आपण हा?
होय, बाकी जण त्याला दुसरं काहीतरी म्हणतात आणखी बऱ्याच.
ओके, मी नाही कधी टेस्ट केला, मी टेस्ट नाही केला कधी हा.
कर खाऊ जा, खा टेस्ट कर.
हो चला आज टेस्ट करूया. ह्याचा फोटो जर मी हे केला तर मला इन्फॉर्मेशन मिळू शकते का याची?
काय? हो
ह्याचा जर फोटो आपण सर्च केला तर आपल्याला गुगलवर इन्फॉर्मेशन मिळेल ना?
हो,
विशिष्ट ॲप आहे का याचा कुठला माशांचा?
नाही
नाही ना, म्हणजे असं जनरल आपण गुगलवर फोटो हे केला.
फोटो टाकला तर नाव मिळेल.
ओके राईट, ठीक आहे, आपण जेमिनीला विचारूया, गुगल असिस्टंट.
बाकी पाणी घालणार, पाणी घालणार.
इकडे मोकळं मैदान तर दिसतंय पण वादळ चालू आहे त्याच्यामुळे जरा सावधानता, पाणी कधी येऊ शकतं.
हे पाणी बघ असं वाढतंय हो, अचानक वाढतंय बघ.
हां हां हां, अचानक पाणी येत आहे त्यामुळे धोकादायक आहे.
हे बघ आता अचानक जाम होणार इकडे बघ, वरती पाणी येतं.
हां हां, आता इथे काही नव्हतं आणि पाणी बघा काय, हां हे काय आलं इकडे पाणी, त्यामुळे रिस्की आहे थोडंसं.
थांबूया
पाऊस पण आलाय.
थोड्या वेळ थांबूया, पाऊस जाऊ दे.
हां आणि चला संध्याकाळ झाली, आमचा ब्रेक 1 तासाचा झाला जवळपास, पण मासे अजून पाणी नाही भरलं, त्यामुळे मासे आता मिळतील याची गॅरंटी नाही आहे. सागर तिकडे बसला आहे, गप्पा गोष्टी चालल्या आहेत थोड्या, कारण पाणी भरणं पण गरजेचं आहे. कारण ह्याच्यामध्ये ना तळीमध्ये जर पागणं रिस्की आहे कशासाठी, त्याचं नेट खराब होतं, त्याच्यामध्ये खडकात अडकत राहतं ना. ऑलरेडी त्यांनी ती शेंडी बनवली ना त्या साईडला पागण्यासाठी बनवलेली आहे, म्हणजे रस्तापर्यंत पूर्ण. बघूया, आज आलो आहे तीच शेंडी घेऊन, अजून डेलाईट आहे थोडंफार, हां थोडं पाणी वाढतं आहे. आणि तिकडे सागर रेडी पण झाला आहे, येतोय. आत्तापर्यंत एकच मासा मिळाला आहे. बघूया आता काय तकदीरमध्ये काय आहे, किती मासे पहिल्याच दिवशी मिळत आहेत. हे जरा बरं वाटतंय, रिलॅक्स वाटतंय जरा, बऱ्याच दिवसांनी आलो आहे आणि आता समुद्रकिनारी एन्जॉय करतोय बऱ्याच दिवसांनी. आणि वर असा मस्त लोक, गजबादेवी मंदिर. आणि हा स्पॉट आहे ना माझ्या आवडीचा आहे, माझ्या काय बऱ्याच लोकांच्या आवडीचा आहे. बरेच लोक सांगतात स्पॉट छान वाटतो, शांत. सागर शेठ, हा बराच ब्रेक मोठा झाला, तर बघूया. डे लाईट पण कमी झालं आहे.
पाणी नाही ना साठत आहे, पाणी साठत नाही ना,
काय बोलला? हां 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 सांगितलं मी मगाशी ते.
पाणी भरायला वेळ आहे भरपूर.
ओके, बराच वेळ गेला, आता थोडं थोडं भरतंय पाणी, पण तेवढंच नाही आहे.
अजून 8 वाजतील.
ओके. आणि सागर, ही शेंडी आता बनवलायस ना ही नवीन, जरा मजबूत दिसते
हा, ही ते मोठ्या माशांसाठी आहे आणि मोठी आहे, जड आहे, 6 किलो वजन आहे हिचं.
मोठ्या माशांसाठी. मोठी आहे, मोठी आहे. ओके, 6 किलो. मग या तळीमध्ये बागल्यावर अडकते का ती?
होय होय, खाली बसते ना एकदम पकडते, जड असल्यामुळे, जड असल्यामुळे एकदम खाली जाते ती.
हां हां हां, राईट.
माझा खांदा दुखला हो,
मग आता अँगलिंग काय यंदा बंद ठेवले?
सध्या बंद ठेवली, नजर लागली मला.
<laughs> नजर लागली. आणि अँगलिंगलाही मजा असते थोडी, कारण मिळणार तर एकदम मोठा मासा. या बऱ्याच दिवसानंतर इकडे लाट आली आणि सागर ही दुसरी शेंडी.
केंड केंड मासा.
गेंड
हा बघा.
बिनकामाचा मासा आलाय.
हा बघ, केंड मासा.
छोटासा गेंड मासा,
हा,
गेंड मासा
याला आपण दाबलं ना तर फुटणार. हा, फुटतो तो.
होणार. जर हाताने दाबून बघ ना.
हा बघ.
गेंड
हा बघ,
छोटा छोटा
बघूया आता.
बॉल बनतो त्याचा, बॉल पूर्ण.
फुटतो तो.
हा हा,
अडकणार.
अडकणार. तिकडे तर जाण्यासारखंच नाही आहे. सीन बघ आहे तो खतरनाक. या बहुतेक आज एकाच मासावर समाधान मानायला लागेल असं वाटतंय. सागर तुमच्या मागे हा, वाऱ्याने भरकटली. बघूया भरकटलेल्या शेंडीत काय आहे. काही नसावं. अरे यार, लाट आली, मोठी लाट आली. अचानक काय आहे? अरे वा, मला वाटलं काही नाही आहे. भरकटलेल्या शेंडीत पण मासा आहे. भरकटलेल्या शेंडीतला मासा. या पाहूया. आज मला वाटतं एकच मासा आहे,
तीच जात आहे.
एक जात. सेम आहे, सेम.
पाणीच नाही.
पाणी संपलं, समुद्रातलं पाणी संपलं. <laughs> वा, छोटे छोटे मासे कितीतरी आहेत. हा हा, आणि गढूळ आहे ना तरी.
आणि वरती येणार वाटतं.
पाणी मोठी लाट येते. आता मधल्या काळामध्ये पाणी ना जरा थंडगार लागत होता, आता काय फरक पडलाय ना, परत फरक पडला.
आता फरक पडला.
आता ती वागळी वगैरे मासा कधी येतो?
तो एवढाच नाही, जरा उशीर आहे.
जरा उशिरा. ओके.
त्याला शीळ लागते, मला शीळ लागते, शीळ लागते ना, पाणी समुद्रात गार होऊन जाणार सगळं.
हा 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 हा, राईट राईट राईट.
त्या टायमिंगला ते वागळी बिगळी येणार.
नाही नाही, रिकामे. तो परत आला. केंड is back.
Kend मासा केंड. हा बरोबर.
सारखा सारखा केंड येतोय.
हा कोणाला तरी वाटेल रिपीट केलं.
<laughs> रिपीट रिपीट टेलिकास्ट. परत त्याला फुगव आता, जरा जास्त फुगव ना. हा, जरा जास्त फुगवून दाखवतो, म्हणजे रिपीट नाही वाटणार तो. यस, हा भरपूर फुगवला त्याला.
कोणासकट बरोबर आहे.
<laughs> चला.
काळोख पडत आला.
सागर, मग आता पुन्हा कधी?
आता 2 दिवस तरी नाही येणार, कारण हे काय खरं नाही, वादळ चालू आहे ना, मासे नाही.
खरं नाही. आणि तिकडचा आणि नस्तावरच्या मासेमारीचं काय?
हा
तिकडे समुद्र किनारची आपली
काय ते
फेंदी आली का?
नाही, पेंदी नाही, अजून वेळ आहे.
वेळ आहे.
पेंदी आली आता सध्या, पण त्याच्यात मासे नाहीत.
हा, म्हणजे आता वादळी वातावरण असल्यामुळे.
ज्यावेळी वादळ चालू असतं ना त्यावेळी मासा सगळा बाहेर जातो, किनाऱ्याला राहत नाही.
ओके. हा हा हा, राहत नाही.
उगाच इकडे ना टाइमपास करण्यापेक्षा ना दुसरं काहीतरी काम होईल.
टाइमपास करण्यापेक्षा आपलं काहीतरी वेगळं काम करूया. चला आता आम्ही आता इथून तुमची रजा घेतो. व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा.
आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.